नमस्कार मंडळी, मी स्नेहा, Sneha's Life vlog या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि किती छान असं सूर्य उगवला आहे पाहू शकता. कारण दोन दिवस इकडे पावसाचं वातावरण होतं आणि आज परवाच्या दिवशी पाऊसही पडला दुपारनंतर, एवढं नाही पडला पण थोडं पाऊस पडला. आणि आता सानू गेलेली आहे, सानूची आंघोळ वगैरे झाली, सानू गेलेली आहे फुलं काढायला बाप्पासाठी. तर त्याला दाखवते सानू कुठे फुलं काढते. इथं बघा कुठून फुलं काढणं चाललंय. एवढ्या लांब का गेलीस फुलं काढायला? बघा एवढी झाडं आहेत समोर चाफ्याची आणि सानू इथे वरती चढलेली आहे चाफ्याची फुलं काढायला. बघा समोर छान अशी चाफ्याची फुलं आहेत, किती छान वाटतात बघा. हां, सकाळ सकाळी ब्लँकेट धुतलेलं आहे कारण पाणी इथे नव्हतं, पाण्याचा खूप प्रॉब्लेम होता म्हणून मग ब्लँकेट धुली नव्हती. तर आज एक ब्लँकेट धुतलेले आहे, अजून दोन तीन ब्लँकेटं धुवायची आहेत. सानूची फ्रेंड आहे, आवाज देते इथून. इकडे जानू झोपलेली आहे. आज आमच्या जे शेजारी राहतात ती मराठीच आहेत आणि ती नाशिकची आहेत. ती सुट्टीला गेलेली एक महिन्याच्या आणि आज येणार आहेत, तर त्यांच्यासाठी ही जेवण वगैरे बनवायचं आहे. ती संध्याकाळी येणार आहेत म्हणून मग दुपारनंतरच जेवण बनवेन. पण त्यांचं क्वार्टर जे आहे ते क्लीन वगैरे करायचं आहे. त्याच ते आता घरातलं काम आवरल्यानंतर त्यांचं क्वार्टर क्लीन करायलाही जायचं आहे. पण इकडे जानू झोपलेली आहे त्यामुळे क्वार्टर क्लीन करायला काही जाता येणार नाही.
राहा, कारण ब्लॉग.
आज खूप छान असा होणार आहे आणि ब्लॉग एंडपर्यंत बघा, कारण बाडमेरमधील आता आमची फक्त दहा ते पंधरा दिवस राहिलेले आहेत. दहा पंधरा दिवस तर नाही म्हणू शकत, दहा दिवसच राहिलेले आहेत, कारण पोस्टिंग येऊन तीन चार महिने झाले आहेत आणि आता आम्हाला आऊट डेटही दिलेली आहे, अठ्ठावीसपर्यंत आऊट व्हायला सांगितलेलं आहे इथे इथून. तर पॅकिंग वगैरेही करायची आहे, खूप सारी कामं बाकी आहेत. तर चला म्हटलं इथली आठवण म्हणून व्हिडिओ शूट करावं. कसं आहे, काही इथे मा जवळपास मार्केट वगैरे नाही आहे, दूर जायला लागतो. पण पहिलं पहिलं छान नव्हतं वाटत, पण आता जसं पोस्टिंग आलेली आहे आणि सांगितलं की अठ्ठावीस तारखेपर्यंत इथून आऊट व्हायला लागेल, तर खूप बेकार वाटत आहे. मनामध्ये असं दुःख होत आहे, कारण आप माणसाचं असं आहे की माणूस स्टार्टिंगला असं की हे छान नाही ते छान नाही असं आपण म्हणतो, पण नंतर मग जेव्हा जायची वेळ येते, ती जागा सोडायची वेळ येते, तेव्हा खूप मनाला दुःख होतं, खूप मनामधून वाईट वाटत असतं. कारण ते त्या जागी राहून राहून ना तिथलं एक ना त्या जागेवर ना प्रेम होऊन जातं, आपलं पण होऊन जातं. असंच माझं काही झालेलं आहे आणि खूप बेकार वाटत आहे इथून सोडताना क्वार्टर. आणि जसे जसे दिवस जवळ येतात तो तसं तसं ना खूप वाईट वाटत आहे की बाडमेर सोडून आता जायला लागणार आहे. डोळ्यात पाणीही येते आहे माझ्या.
फुलं घेऊन आलेली आहे. चाफ्याची छान अशी फुलं घेऊन आलेली आहे. तर आता ही मी धुवून घेते, कारण धूल मिट्टी बसलेली असते ना, वॉश करून घेते आधी.
आणि शंकर बाप्पा पण नाहीये.
गाईज पाहू शकता माझी देवपूजा करून झालेली आहे. पूजा करून झालेली आहे माझी. आता मी किचनमध्ये आलेली आहे आणि किचनमध्ये पाहू शकता फौजींना रात्री शेवग्याच्या शेंगा घेऊन आलेले आहेत आणि आज बनणार आहे शेवग्याच्या शेंगांची भाजी. बघू शक बघू शकता तुम्ही केवढ्या शेंगा आणलेल्या आहेत. तर चला मी ह्या पहिले साफ करून घेते, त्या आधी जानूला नाश्ता बनवून ठेवते.
मम्मीनी आज वडा बनवलेला रात्रीचा आणि वड्याची आईस्क्रीम बनवली.
हे ते बघा सकाळच्या नाश्त्याला दहीवडा बनवलेला आहे. पटापट खा हा.
टीव्ही
मी जानूसाठी बनवायला घेतलेली आहे रव्याची खीर. रवा कसा घट्ट केला की लहान मुलांना पटापट खाता येत नाही, म्हणून जरासं पातळसर ठेवलं ना खिरीसारखं की पटापट पटापट खाता येते तिला. म्हणून मग मी आता रव्याची खीर बनवत आहे नाश्त्याला. इथे मी माझ्यासाठी चहा बनवलेला आहे. या सगळ्यांनी तुम्ही ही चहा प्यायला या. सानू इकडे डोरेमॉन बघून नाश्ता करत आहे. बघा सकाळ सकाळ नाही उठली तेव्हा डोरेमॉन चालू होतं सानूचं. हां पटापट नाश्ता करा आणि अभ्यासाला बस. अभ्यास करणार ना? इकडे पाहू शकता जानूही उठली आहे. जानू गाई झाली बाबू, गुड मॉर्निंग जानू, गुड मॉर्निंग. गाईज पाहू शकता जानू मस्तपैकी खाऊन पिऊन आंघोळ करून छान अशी रेडी झालेली आहे. जानू दाखव. आणि काय लावते जानू? तिथी लावते. कुठे आहे तिथी?
आणि हे बघा,
पडणार तिथून.
मी अभ्यास कर.
जानू आंघोळ केली तू? केली अप्पा?
अप्पा अप्पा ओ अ ओ
आ
आ आ ई ई ई उ उ ऋ रू रू ए ए ए
काही इकडे मी जेवण बनवायला घेतलेले आहे आणि इकडे डाळ ठेवलेली आहे, इकडे भात आणि ते सोयाबीन मी गरम पाण्यामध्ये टाकलेले आणि ते पाण्यातून काढून आता तुकडे करायचे आहेत त्याचे. गाईज आता दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि माझं घरातलं जेवण वगैरे बनवून झालेलं आहे. सानू इकडे जेवते आहे आणि जानूचं जेवण झालेलं आहे. हां, तर आता मी चाललेली आहे साईडला जे क्वार्टर आहे ते क्लीन करायला चाललेली आहे, कारण ती आता येत आहेत, म्हणजे पाच सहा वाजेपर्यंत येणार आहेत. तर त्यांचं क्वार्टर मी क्लीन करते, म्हणजे आल्यानंतर दमल्यासारखं होतं ना, मग क्लिनिंग वगैरे करायला कोणी आधीच करून ठेवलेली असलं की बरं वाटतं, म्हणून त्यांचं मी क्वार्टर क्लीन करून ठेवते आता. तर चला तुम्हाला हे दाखवते. ऊन खूप आहे गाईज, खूप गरमी आहे आणि क्वार्टरमध्ये ना पूर्ण ना धूल मिट्टी भरलेली आहे आता, त्याच्यामुळे मी स्कार्फ घेतलेला आहे बांधायला. हे पाहू शकता गाईज, आमचं क्वार्टर आहे आणि हे आहे त्या नाशिकच्या ताईंचं क्वार्टर. पाहू शकता किती घाण झालेली आहे. एवढं काही नाही आहे पण धूल खूप आहे. हे बघा खूप डस्ट आहे. मी आलेली मगाशी, बघा अर्धा झाडू मारलं आणि पाणी ना स्लो आहे त्यामुळे बकेट भरायला लावली, कारण इथून ना मेन फ्यूज बंद केलेला आहे, त्यामुळे माझा हात पण पोचणार नाही, खूप वरती आहे, तर मोटर मी ऑन करू शकत नाही आणि धूल आहे म्हणून मी स्कार्फ बांधून घेते आधी आणि पटापट क्लीन करून घेते. पाहू शकता गाईज किती माती आतमध्ये शिरलेली तरी रूम पॅक होतं, बारीक वाळू आहे.
गाईज पाहू शकता सर्व असं क्लीन छान असं केलेलं आहे मी. सीड्या वगैरे मॉपमध्ये क्लीन करून घेतलेल्या आहेत. संध्याकाळचे आता पावणे पाच वाजलेले आहेत आणि मी घेतलेले आहे जेवण बनवायला. इकडे सोयाबीनची भाजी बनवायला घेतलेली आहे. सोयाबीनला हळद आणि मीठ लावलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकून सोयाबीन थोडंसं असं फ्राय करून घेते. सोयाबीन छान असे फ्राय करून झालेले आहेत. असे छान फ्राय करून घ्यायचे, मग ना त्यानंतर भाजी बनवायला घ्यायची, मग खूप टेस्टी बनते. संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेले आहेत आणि माझं जेवण बनवून रेडी झालेलं आहे. पाहू शकता सोयाबीन बटाटा पनीरची भाजी बनवलेली आहे मिक्स अशी. इकडे पाहू शकता किती कचरा करून ठेवलेली आहे आणि जानू इकडे मस्ती करते. बघा इथे काम वाढवून ठेवलेलं आहे जानूने. मातीच्या काड्या काढलेल्या आहेत आणि इकडे सानू साफसफाई करते. काय करते सानू? वा, सानूने बघा रूम क्लीन केलं. बघा कसे लावून ठेवलेले आहेत. ते इकडे कपडे फोल्ड करायचे आहेत सर्व. बेडवर बघा कसं करून ठेवलेलं आहे पसारा. मी सर पटापट क्लीन करून घेते. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत गाईज आणि माझी अवस्था पाहू शकता कशी झालेली आहे, कारण दिवसभर काम चालू आहे आणि आता झाडू वगैरे मारून झालेलं आहे माझं. तेवढ्यात साईडला जे मराठी राहतात ज्यांचं क्वार्टर मी साफ केलेलं आहे तेही आलेले आहेत, तर त्यांना मी आता पाणी दिलं आणि आता इकडे चहा बनवायला ठेवलेला आहे. आणि इकडे मी त्यांना नाश्ता घेतलेला आहे, चिवडा आणि बिस्किट भरलेला आहे. तर मी आता त्यांना पहिले चहा नाश्ता देते, नंतर मग त्यांना जेवण देणार आहे. तर आता सात वाजलेले आहेत म्हणून थोडं जेवण लेटच देईल. चहा बनवून रेडी झालेली आहे. चहा आणि नाश्ता मी आता देऊन येते. साठी पाण्याची बॉटल भरून ठेवलेली आहे. आता मी छान अशी फ्रेश झालेली आहे आणि इकडे पाहू शकता देवपूजाही केलेली आहे. आणि इकडे किचनमध्ये मी ठेवलेलं आहे भात बनवायला. इकडे सानू चाललेली आहे झुल्यावर खेळायला. जानू इकडे, जानू कसं केलंस दाखव बाप्पा, बाप्पा मोरया दाखव कसं केलं, इथे दाखव माझ्याकडे दाखव बाप्पा मोरया. इकडे किचनमध्ये मी ठेवलेला आहे भात शिजत.
ते कसं पसारा केलाय. आणि तिकडे दीदीला आवाज देते. दीदी नाही आहे, कुठे आहे? सानू गेलेली आहे पार्कमध्ये खेळायला आणि ही आवाज देते. दीदी गेली, चल इकडे. जेवण बनवून झालेलं आहे गाईज, पाहू शकता. ह्याच्यामध्ये मी चपात्या फोल्ड केलेल्या आहेत गरम राहाव्यात म्हणून. ह्याच्यामध्ये भात भरले डब्यात, ह्याच्यामध्ये वरण,
त्याच्यामध्ये चिकन.
त्यामध्ये भाजी आहे सोयाबीनची आणि हे पापड.
ब्लॉग इथेच एंड करते. रात्रीचे आता आठ वाजलेले आहेत आणि माझं जेवणही सर्व बनवून झालेलं आहे, फक्त त्यांना द्यायचं बाकी आहे. तर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.